भारतीय जनता पक्षाचे बाळापूरचे माजी आमदार नारायणराव गव्हाणकर यांनी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली. त्यात बाळापूरचे काही नागरिकही त्यांच्यासोबत सामील झाले होते. अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माजी आमदार नारायणराव गव्हाणकर यांनी भारतीय जनता पक्ष हा राजघराण्यातील असल्याचा आरोप करत ते म्हणाले की अकोला लोकसभा निवडणुकीत कधीही ग्रामपंचायत निवडणूक न लढवलेल्या उमेदवाराला भारतीय जनता पक्षाने लोकसभेचं तिकीट दिले. खासदार संजय धोत्रे यांचा मुलगा असल्याने त्यांना हे तिकीट देण्यात आले. हे तिकीट भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही वरिष्ठ पदाधिकाऱ्याला दिलं असतं तर निकाल वेगळा असता. तसेच अकोला लोकसभा निवडणुकीत रिंगणात उतरलेल्या त्या उमेदवाराची कोणतीही प्रतिमा नाही आणि सर्वसामान्य नागरिकांचीही त्याला ओळख नाही. एकीकडे महाविकास आघाडीने आपला तगडा उमेदवार उभा केलाय, तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वतः रिंगणात उतरवलंय. अशावेळी ग्रामपंचायत निवडणूक न लढवलेल्या व्यक्तीने थेट लोकसभा निवडणूक लढवणं म्हणजे अकोला लोकसभा निवडणुकीची जागा गमावण्यासारखं आहे, असं मतही माजी आमदार नारायण गव्हाणकर यांनी माध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया व्यक्त केली. अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसिन.
तिकीट मागितलं होतं. मी पन्नास वर्षाचा कार्य कार्यकाल सत्याहत्तर सालापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मी स्वतःला नेता कधीच मानत नाही. सर्व कार्यकर्ते या पार्टीला मोठं करण्याचं काम कालखंडात त्यावेळेस केलं. मी सर्वांचे नावं सांगणार नाही, पण मला असं वाटते की माझ्यावर अन्याय झाला. एखाद्या अधिक दुसऱ्या कोण्या कार्य जर तिकीट दिलं गेलं असतं तर मी काही फॉर्म भरला नसता, पण अत्यंत नवख्या उमेदवाराला फक्त खासदार साहेबांचे सुपुत्र आहेत एवढाच त्यांच्या पाठीमागं एक विषय आहे. अशा अत्यंत म्हणजे जे ग्रामपंचायतसुद्धा लढले नाहीत अशाला तिकीट देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं, म्हणून माझ्यावर अन्याय झाला असं मला वाटते, म्हणून मी या ठिकाणी अर्ज दाखल केला.
परिवारवादाच्या
त्याच्या विरोधात प्रश्नच नाही. आमचे आदरणीय मोदीजी काय सांगत असतील ते जाऊ द्या, ते सांगतात परिवारवाद आपल्याला तोडायचा आहे, पण अकोल्यात मात्र परिवारवाद आहे, घराणेशाही आहे, हे मान्य केलं पाहिजे. की मी आजपासून आता निघालो, मी इथून आता आता घरी मी जाणार नाही. जे जे या लोकसभा मतदारसंघातले माझे हितचिंतक आहेत, वर्षानुवर्षे जे माझ्यासोबत काम त्यांनी केलं, मी कोणाचं नाव घेणार नाही किंवा प्रभाकर भाऊ माझ्यासोबत आहेत म्हणून, पण मला असं वाटतंय की या सर्वांचे मतं जाणून या चार दिवसात घेऊन जे कार्यकर्ते सांगतील तेच मी करेन. मी कोणत्याही नेत्याच्या मत दबावाला बळी पडणार नाही, हे एवढंच या ठिकाणी सांगतो.
गेल्या वीस वर्षापासून
त्याची मुलाखत जवळपास एका तासाची चालणार आहे. योग्य वेळ येईल त्यावेळेस त्याच्यावर आपण बोलू. जिल्ह्याचा विकास, नगराचा विषा विकास याच्यानंतर आपण बोलू.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.